नमस्कार श्री नवनाथ कथासार अध्याय सातवा आज आपण श्रवण करणार आहोत श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार श्री गणेशाय महा मच्छिंद्रनाथ हरेश्वरास गेल्यावर तेथे त्यांनी ते गदातीर्थी ते स्नान केले इतक्यात स्नानासाठी त्या समयी त्याच तीर्थास त्रिशूळ डंगरू धनुष्य वगैरे आयुद्ध घेऊन वीरभद्र आला होता तेथे त्याची व मच्छिंद्रनाथाची भेट झाली उभयंतांनी एकमेकास नमस्कार केला मग तुम्ही कोण कोटचे पंत कोणता अशाबद्दल वीरभद्र विचारपूस करू लागला तेव्हा ह्या देहाला मचंद्र म्हणतात नातफंत तो आमचाच आहे शैली कंथा व मुद्रा ही आमची भूषणे आहेत वगैरे मच्छिंद्रनाथाने सर्व सांगितल्यावर वीरभद्र म्हणाला हे एक नवीन पाखंड बंड मातवून असे काळे तोंड जगात मिरवता हे तुम्हास योग्य नाही या तव या मुद्रा टाकून दे न टाकशील तर ठिकठिकाणी थीक त्याबद्दल तुला पुष्कळ दुखे सोसावे लागतील वेदविधीने लावून दिलेल्या धर्माविरुद्ध हा एक निराळा फंथ काढणारा असा मूर्ख तुझा गुरु तरी कोण अशी त्याची निंदाप्रचूर भाषणे ऐकून मच्छिंद्रनाथाचे पित्त खवळून गेले तो क्रोधाच्या तडाक्यात वीरभद्रास म्हणाला अरे अधमा तुझ्या दर्शनाने मला स्नान करावेला पाहिजे आता निमूटपणे आपल्या कामास जा नाही तर माझ्या हातून तू आता मरण पावशील ह्या भाषणाचा वीरभद्रास अतिशय राग आला व तो म्हणाला अरे मूर्खा आता तुझा प्राण घेतो पहा असे म्हणून त्याने धनुष्यासह अर्धचंद्र निर्माण बाण काढला तेव्हा मच्छिंद्रनाथाने म्हटले की अरे पतिता उन्मत्तपणाने तू जनात आपले अहित करून घेत आहेस अरे धनुष्य बाण काढून मला सोंग दाखवीत आहेस परंतु या योगाने तू यावेळेस मरण मात्र पावशील अरे असली बहुरूपयांची सोंगे दाखविणारे माझ्यासमोर पुष्कळ येऊन गेले तुझे हे हावभाव मजसमोर क्षणभर सुद्धा टिकाव धरणार नाहीत आता तुझे आयुष्य सरले म्हणूनच तू येथे आला आहे असे मला वाटते अशी त्या समयी उभयंताची आवेशाची पुष्कळ भाषणे झाली नंतर वीरभद्राने धनुष्य बाण लावून मच्छिंद्रनाथाला रामाचे स्मरण कराव्यास सांगितले ते ऐकून मशिंद्रनाथ म्हणाला राम मंत्र तुला अपवित्र वाटला म्हणून त्या मंत्राचे मला स्मरण करावे सांगतोस पण इतके पक्के समज की त्याच मंत्राने शंकर दुःखातून मोकळे होऊन सुखी झाले वाल्मिकी तरला तोच मंत्र मला तारेल आता तू सावध राहा असे म्हणून त्याने हातात भस्म घेतले व वज्रास्त्र सिद्ध करून फेकले ते दाही दिशा फिरू लागले त्यावेळी वीरभद्राने सोडलेला बाण मछिंद्रनाथास तृणासमान भासला तो बाण मछिंद्रनाथाचा प्राण घ्यावयास येत होता पण भस्माच्या जोराने तो आकाशात भ्रमण करू लागला इतक्यात मच्छिंद्रनाथाच्या व्रजशक्तीने त्या बाणाचा चूर होऊन गेला नंतर वीरभद्राने दुसरा बाण काढून नागस्त्राची योजना करून तोही पाठोपाठ सोडला ते पाहून मच्छिंद्रनाथानेही आपल्या संरक्षणाकरिता रुद्रास्त्र व खगेंद्रास्त्र प्रेरिले त्यांनी वीरभद्राची शक्ती क्षीण करून टाकली पुढे वीरभद्राने वातास्त्र सोडताच मच्छिंद्रनाथाने पर्वतास्त्र सोडले अशा रीतीने ते दोघे वीर अस्त्रे पेरून एकमेकांचा पाडाव करावयास पाहत होते शेवटी ब्रह्मा विष्णू महेश यांनी युद्धस्थानी येऊन मच्छिंद्रनाथाचे समाधान केले नंतर वीरभद्राजवळ बोलावून त्याने मच्छिंद्रनाथाशी सख्य करून दिले व हा नाथ कवी नारायणाचा अवतार आहे असे सांगितले मग तो देखील त्यास वर देण्यास तयार झाला त्याने बोलून दाखविले की मी आजपर्यंत मोठमोठारे बलवानाचे असंख्य वीर जेरी आणून हितवर्य केले पण मच्छिंद्रनाथासारखा वीर मला आढळला नाही असे बोलून त्याने प्रेमाने त्यास आलिंगन दिले व कोणती मनोकामना आहे म्हणून विचारले तेव्हा मच्छिंद्रनाथाने सांगितले की मी साबरी विद्या साध्य केली आहे तर तीच तुझे सहाय्य असावे मग मंत्रावर हुकूम सर्व कामे करण्याचे वीरभद्राने मच्छिंद्रनाथास वचन दिले व आम्हीही सहाय्य आहोत असे संपूर्ण देवांनी आश्वासन दिले तेव्हा मच्छिंद्रनाथाने सर्व देवांना नमस्कार केला नंतर विष्णूने मच्छिंद्रनाथास पोटाशी धरले आणि सांगितले की तुझ्या विद्येस माझे पूर्ण साही आहे माझे स्मरण करताच मी त्या ठिकाणी दृश्य होऊन तुझ्या संकटाचे निवारण करीन असे बोलून त्याने, त्याने त्यास चक्रास्त्र दिले नंतर शंकराने प्रसन्न होऊन त्रिशुलास्त्र ब्रह्मदेवाने शापदास्त्र तसे इंद्राने वज्रास्त्र दिले त्याचप्रमाणे देवांनी प्रसन्न होऊन एक एक वर दिला मग आपापल्या विमानात बसून ते सर्व स्वस्थानास जावयास निघाले त्यावेळेस मजिंद्रनाथाने देवाची प्रार्थना केली की मणिकर्णिकेचे स्नान करावे असा माझा हेतू आहे तेवढी माझी मनकामना पूर्ण करावी ते त्याचे म्हणणे सर्वदेवांनी आनंदाने कबूल केले मग लक्ष्मीकांताने त्यास आपल्या विमानात बसवून वैकुंठास नेले व आपल्या आसनावर त्यास बसविले त्याचे भोजन निजणे बसणे उठणे सर्व विष्णूबरोबर वैकुंठात होत होते वैकुंठात असता मच्छिंद्रनाथ नित्य मणिकर्णिकेचे स्नान करीत असे एकदा आपण पूर्वजन्मी मेरू पर्वतावर घेतलेली समाधी पाहण्याची इच्छा होऊन त्याने हा आपला हेतू विष्णूस कळविला म्हणून त्याने त्यास तेथे ते नेऊन एक वासुदेवाची व वा दुसरी नवनारायणाची अशा समाधी दाखविल्या त्या पाहून तो आनंद पावला मच्छिंद्रनाथ वैकुंठास एक वर्षभर राहिला तेथून त्या शंकर कैलासी घेऊन गेले तेथेही ते तो एक वर्षभर राहिला मग मोठ्या सन्मानाने इंद्र त्यास अमरावतीस घेऊन गेला तो ते तीन महिने होता नंतर ब्रह्मदेवाने सांगितल्यावरून नारद येऊन त्यास सत्यलोकास घेऊन गेला तेथे तो सहा महिने राहिला पुढे सर्व देवांनी त्यास आपल्याकडे एक एक दिवस आग्रहाने राहून घेतले तो एकंदर सात वर्षे स्वर्गात राहून पहुंचार खात होता नंतर सर्वांना विचारून तो मृत्यूलोकी यावयास निघाला तेव्हा सर्व देवांनी त्याला विमानात बसवून अति आदराने मृत्यूलोकी आणून पोचवले नंतर ते स्वर्गास गेले व मचिंद्रनाथ तीर्थयात्रेस निघाला मचिंद्रनाथ फिरत फिरत केकडा देशातील वर्जवनात गेला त्या ठिकाणी व्रजभगवतीचे स्थान आहे ते तेथे ते त्याने तीनशे साठ उष्णोदकाची कुंडे पाहिली तेव्हा त्यास परम आश्चर्य वाटले मग तिथल्या सर्व तीर्थास स्नान करून तो अंबिकेच्या देवालयात गेला व पुजाऱ्यास बोलावून कुंडाबद्दल विचारू लागला तेव्हा पुजाऱ्यांनी सांगितले की पूर्वी या ठिकाणी वसिष्ठ मुनीने यज्ञ केला त्यासमयी सर्व देव खाली आले होते त्यांनी स्नानास गेल्यावर ऊन पाण्याची कुंडे निर्माण केली व स्नान करून आपापली नावे कुंडास ठेवली ते देव बारा वर्ष बारा दिवसपर्यंत इथे राहिले होते यज्ञ समाप्त झाल्यावर देव परत गेले पण कुंड अजूनपर्यंत त्याच ठिकाणी आहेत असा मजकूर ऐकल्यावर आपणही कुंडे निर्माण करावी असे मशिंद्रनाथाच्या मनात येऊन त्याने त्रिशूळाच्या योगाने कुंडे खणून तयार केली व वरुण मंत्र जपून भोगावतीचे उदक उत्पन्न केले मग अग्निमंत्र जपताच त्यात अग्नीने प्रवेश करून पाणी ऊन केले नंतर त्या नव्या भोगवतीच्या कुंडात मचिंद्रनाथाने स्नान करून तो व्रजादेवीच्या देवळात गेला व तिला त्या कुंडातील ऊन पाण्याने स्नान घातले तेव्हा तिने त्या शब्बासकी देऊन एक महिना राहून घेतले नंतर तुला ब्रजाबाई का म्हणतात असे मचिंद्रनाथाने तिला विचारले असता ती देवी म्हणाली वैशिष्टाच्या यज्ञात इंद्र हवनाच्या वेळी आला होता पण सभेत जे ऋषी बसले होते त्यांच्याकडून त्यास मान न मिळाल्यामुळे त्याने व्रजाची प्रेरणा केली हे पाहून श्रीरामचंद्राने शक्ती मंत्राने मंत्रून सोडला त्यात मी प्रगट होऊन व्रज घेऊन टाकले आणि हवनास हरकत होऊ दिली नाही मग इंद्राने आपले व्रज मिळवण्यासाठी रामाची प्रार्थना केली त्याने इंद्रास व्रज परत दिले मग त्याच वेळेस देवांनी व ऋषींनी मला व्रजाबाई असे नाव दिले मग सर्व ठिकाणी गेल्यानंतर रामाने माझी येथे स्थापना केली त्याने प्राणप्रतिष्ठा करते समयी मला भोगावतीचे स्नान घातले त्यावर आज भोगावतीचे स्नान झाले पण रामापेक्षा तू एक गोष्ट विशेष केलीस ती ही की त्यांनी मला थंड पाण्याने स्नान घातले व तू ऊन पाण्याने घालून भोगावती येथे अक्षयी ठेवलीस असो तेथे मच्छिंद्रनाथ महिनाभर राहिला व देवीचा निरोप घेऊन पुढे गेला